डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, मला एक असं एक विचारायचं होतं की युरिक ऍसिड होण्याचे कारणे काय व त्याच्यावर आपल्याकडे काही उपचार आहेत का? तर प्लीज थोडंसं आम्हाला प- प्रेक्षकांना माहिती द्या.
प्रेक्षकाला माहिती देत असताना आम्ही युरिक ऍसिडला वात रक्त म्हणतो आणि युरिक ऍसिड म्हणजे शरीरातील एक टाकाऊ पदार्थ, तो किडनीमार्फत बाहेर टाकला जातो.
अच्छा.
पण त्याची होण्याची जर मुख्य कारण म्हणलं तर तुमची लाईफस्टाईल लाईफस्टाईल आहे. त्याच्यानंतर आज रोजी सांगायची काय गरज नाही, केमिकलयुक्त जे केमिकल आपण जे आज अन्नातून बी खातो आणि ड्रग म्हणून बी खातो, व्यायामाचा अभाव फार आहे. त्याच्यानंतर अल्कोहोलिक पदार्थाचं फार मोठ्या प्रमाणावरती सेवन आहे, दारू वगैरे असं. त्याच्यानंतर पाणी पिण्याचं प्रमाण कमी आणि असणारे टेन्शन्स हे त्याची कारण आहेत. परंतु युरिक ऍसिड च्या बद्दल बोलायचं म्हणलं तर युरिक ऍसिड ही पुरीन नावाचं जे प्रोटीन आहे त्या प्रोटीनपासून युरिक ऍसिड बनतं आणि हे आपल्याला अन्नातून फार मोठ्या प्रमाणावर मिळत असतं.
अच्छा.
तर बघा, हे जर ऍसिड युरिक ऍसिड जर वाढलं तर, आणि वाढण्याचं कारण कसं असतं, जर शरीरामध्ये जी किडनी आहे, किडनीने जर काय कारणास्तव ते बाहेर टाकण्याचं प्रमाण जर कमी झालं तर तेच युरिक ऍसिड शरीरामध्ये एकतर ते विरघळतं आणि रक्तामध्ये त्याचा संचय होत चालतो आणि त्या कारणाने मग छोटे मोठे क्रिस्टल बनतात आणि तेच कारण तुमच्या किडनीमध्ये स्टोन होणं,
त्याचे साईड इफेक्ट,
त्याचे जे साईड इफेक्ट जे आहेत, किडनीमध्ये स्टोन होणं, सांधे सुजणं किंवा दुखणं, जास्तीत जास्त युरिक ऍसिडचा जो प्रभाव आहे ते पायाच्या अंगठ्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती होतो.
अच्छा.
म्हणजे जे गाऊट वगैरे जे उठणं आहे ते त्याच्यातूनच होतं. त्याच्यानंतर मळमळणं, भूक न लागणं, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ते युरिक ऍसिड पासून होतात. तर त्याला काय एवढ्या आपल्याकडं त्याच्यावरती सर्वसाधारण साधे उपाय आहेत की आपण एकतर किडनीला मजबूत करतो. पंचकर्म हे आयुर्वेदामध्ये केलं जातं, परंतु आपण रक्तशुद्धी म्हणून आपण त्याला शुद्ध करून घेतो आणि आपल्याकडं त्याच्यावरती जी बनवली गेलेली औषधं आहेत ती रामबाण म्हणून आपण युरिक ऍसिड किती सूज असू द्या आलेली, किंवा सांध्याचं कितीही दुखणं असू द्या, आपण ते आपल्याकडं शिंगेवाडीकर वज्रलेप आहे आणि सेल शोर म्हणून आहे, त्यांनी तर कव्हरच करतो. परंतु आपण एकतर किडनीला मजबूत करतो. पंचकर्म हे आयुर्वेदामध्ये केलं जातं, परंतु आपण रक्तशुद्धी म्हणून आपण त्याला शुद्ध करून घेतो आणि आपल्याकडं त्याच्यावरती जी बनवली गेलेली औषधं आहेत ती रामबाण म्हणून आपण युरिक ऍसिड कितीही सूज असू द्या आलेली किंवा सांध्याचं कितीही दुखणं असू द्या, आपण ते आपल्याकडं शिंगेवाडीकर वज्रलेप आहे आणि सेल शोर म्हणून आहे, त्यांनी तर कव्हरच करतो. परंतु मला एक सांगायचं की ज्यांना युरिक ऍसिड आहे त्यांनी थोडासा आहारात बदल केला पाहिजे, स्वतःची दिनचर्या बदलली पाहिजे आणि त्यांनी शक्यतो ऑर्गॅनिक पालेभाज्या फळे खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण का बघा, साध्या साध्या गोष्टी आहेत, चेरी आहे, संत्री, तुमचं मोसंबी, लिंबू पाणी किंवा पालेभाज्यांचे रस, सफरचंद, केळी, अननस किंवा आपण तो केवी म्हणतो केवी, अशा सारखे फळं जरी अधूनमधून खाल्ली तरी युरिक ऍसिडचं प्रमाण कमी होताना दिसतं.
हा.
परंतु आपल्याकडं तुम्ही विचारलेला इलाज त्याच्यावरती पूर्णपणे आपण अगदी साध्या साध्या उपायाने युरिक ऍसिड कव्हर करतो आणि परत होण्याचे सुद्धा त्या व्यक्तीने थोडंसं नियम तर आपण पथ्य वगैरे काय कोणाला जास्त सांगत नाही, कारण का जे पथ्य असतात तीच औषधं असतात. सर्वच काही शरीराला अन्नातून मिळतं आणि पूरक औषधं ह्या अन्नातूनच मिळत असतात आणि म्हणून आपण जास्तीत जास्त कोणाला पथ्य काही सांगण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्यांना आवडतं ते खावं, परंतु सर्व काही प्रमाणबद्ध असावं. तर युरिक ऍसिडच्या बद्दल मी, कारण का टेक्निकल जर सांगत गेलं तर ती लोकांना कळतही नाही आणि ते टेक्निकल म्हणल्यानंतर आपण एकतर मराठी मराठी भाषिक असतो आणि सर्वसामान्य लोकांना त्या भाषाच कळत नाहीत.
बरोबर
आता पुरीन प्रोटीन म्हणले की ती तिथे सुद्धा तिथं अडचणीचं आलं, म्हणजे त्यांना काय ते समजत नाही.
बरोबर समजत
युरिक ऍसिड हा सुद्धा त्यांना म्हणजे काय काय शब्द त्यांना असे आहेत की वेडे करून ठेवतात आणि त्याच्यामुळे ते घाबरले जातात.
बरोबर.
म्हणून साध्या सुद्धा गोष्टी आहेत, आम्ही त्यांना वातरक्त म्हणतो आणि ते वातरक्त बरं करण्यासाठी आमच्याकडे ज्या ज्या म्हणून त्यांनी थोडासा हॅबिट बदलून राहावं, थोडाशा हॅबिट बदलाव्यात, आहार बदलावा.
अच्छा.
आम्ही ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतोय थोडंसं त्याचं पालन केलं की का आहे तसं सहजपणे जगा, अगदी कुठल्याही गोष्टीचा ताणतणाव घेण्याची गरज नाही. ठीक आहे.